आर्थिक साक्षरतेवर एक दिवसीय कार्यशाळा यशस्वीरित्या संपन्न. धुळे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना एकविसाव्या शतकातील कौशल्ये विकसित करण्यासाठी आर्थिक साक्षरतेवर विशेष भर दिला जात आहे. या अनुषंगाने सलाम बॉम्बे फाउंडेशन आणि माध्यमिक शिक्षण विभाग धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल, धुळे येथे आर्थिक साक्षरता विषयावर एक दिवसीय तज्ज्ञ मार्गदर्शक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेचे उद्घाटन शिक्षणाधिकारी योजना श्रीमती पुष्पवती पाटील, उपशिक्षणाधिकारी सुधाकर बागुल, विस्तार अधिकारी श्रीमती वासंती अहिरराव आणि शाळेचे मुख्याध्यापक गोरे सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना सलाम बॉम्बे फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक अजय पिळणकर यांनी केली. फाउंडेशनकडून मार्गदर्शक म्हणून गौतमी खरात आणि दीपाली मोरे उपस्थित होत्या. फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक राकेश कासारे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यशाळेमध्ये धुळे जिल्ह्यातील पाच तालुक्यांतील चोवीस माध्यमिक शाळांचे तज्ज्ञ मार्गदर्शक सहभागी झाले. हे मार्गदर्शक आता तालुक्यातील दोनशे पन्नासहून अधिक शाळांमधील शिक्षकांना प्रशिक्षण देतील. त्यानंतर शिक्षक आठवी आणि नववीच्या चाळीस हजार विद्यार्थ्यांना पुढील दोन महिन्यांत आर्थिक साक्षरतेचे शिक्षण देतील. प्रशिक्षणात विद्यार्थ्यांना पैशाचे व्यवस्थापन, बचतीचे महत्त्व, कुटुंबाचा बजेट नियोजन, महत्त्वाचे आणि अनावश्यक खर्च यामधील फरक ओळखणे, तसेच बँकिंगशी संबंधित मूलभूत माहिती मिळेल. या माध्यमातून विद्यार्थी आर्थिक नियोजन आणि करिअरचे ध्येय निश्चित करण्यास सक्षम होतील.